नमस्कार मी रणजित सिंह नाईक निंबाळकर बोलतोय फलटण तालुक्यामध्ये गेल्या सतत दोन दिवसांनी अतिवृष्टी झालेली आहे आणि विशेष करून नदीकडचा पट्टा खुंटे जिंती निंबोरे अशा अनेक गावामध्ये पाणी घरामध्ये घुसलेलं आहे मला फलटण तालुक्यातील लोकांना आणि विशेष करून शहरातील लोकांना सांगायचं जर कुठं अशी अडचण आली आणि नागरिकांना स्थलांतर करावं असं वाटलं तर मला माझ्याशी संपर्क साधा माझा नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद सातशे सत्यात्तर एकशे अकरा शहाण्णव एकोणनव्वद सातशे सत्याहत्तर एकशे अकरा आणि आम आमदार सचिन पाटील हे सुद्धा पलटण शहरामध्ये ठिकठिकाणी तालुक्यामध्ये ठिकठिकाणी फिरतात अं अभिजित भाई या ठिकठिकाणी फिरतात सर्व पलटण तालुक्यातले माझे सर्व सहकारी मित्र कार्यकर्ते हे सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी फिरतात जेव्हा आवश्यकता वाटेल तेव्हा निशंक होऊन फोन करा स सर्व अत्यावश्यक सेवा ही तातडीने पुरवली जाईल खात्री बाळगा तुमचा रणजित से